ज्या प्रकारे एअर स्ट्राईक झालेली आहे, ऑपरेशन सिंदूरला एक अ, ऑपरेशन सिंदूर झालेला आहे.
आज भारताच्या सत्तावीस निरपराध नागरिकांना अतिरेक्यांच्या हल्ल्यात आपला जीव गमवावा लागला. त्याच दिवशी मोदी साहेब परदेशातून आले, अमित भाई पुण्यातून त्या मुंबईतून काश्मीरला गेले आणि त्यावेळेस दोघांनी सांगितलं याचा जबाब दिला जाईल. आणि आज पहाटे मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय सैन्य दलाने नऊ पाकिस्तानाच्या ठिकाणी घुसून अतिरेक्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. आज मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारत देश जगात शांतता निर्माण करू इच्छितो, विकसित होऊ इच्छितो, परंतु जर आमच्या नादी कोण लागलं तर त्याला गाडल्याशिवाय भारत राहणार नाही, हा संदेश आजच्या स्ट्राईकने झाला. आणि जे सत्तावीस निरपराध बळी गेले होते त्याच्यातले पुण्यातील जगदाळे असतील, गांगोडे असतील आणि सगळ्या सत्तावीस जणांना खऱ्या अर्थाने मोदी साहेबांनी भारतीय सैन्य दलाने आज बदला घेऊन त्यांना आदरांजली समर्पित केली.
भारत माता की जय.